लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, वार्ड क्रमांक सहा, भारतीय जनता पार्टी मोना मंडल अध्यक्ष आणि ग्रामस्थ मंडळ वडवली. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आमच्या वडवलीमध्ये कोलीवाड्यामध्ये माझ्या स्वतःच्या घरी श्री नवनाथ बालाराम पाटील आणि कैलासवासी भोलानाथ बालाराम पाटील आणि पूर्ण आमचे पाटील कुटुंब, हे आमचे पाच विठ्ठल गणपत पाटील यांची नातू सर्व आम्ही यांच्या प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी देखील माझ्या घरी गणपती सालाबादप्रमाणे आलेले आहेत. मोठा उत्सव आणि आमच्या ग्रामस्थ मंडळी आता पाच दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. आणि आमच्या गावाची एक आम्हाला खूप आनंद होता आम्हाला असा का प्रत्येक गावामध्ये तुम्ही बघत असाल प्रत्येकाचे पर्सनल गणपती जातात, पण आम्हाला सातत्याने वडवली कोलीवाड्यामध्ये अभिमान राहील, आम्हाला राहील. आमचे सर्व काका मंडळी बघत असेल, ही यावी परंपरा लावलेली ती आम्ही जपत आहोत. आणि आम्ही पूर्ण परिसरामध्ये आम्ही पाचशे दर्शनं घेतली पूर्ण परिसरामध्ये. आम्ही हाच वर्ष नाही, आम्ही सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही घरोघरी जाऊन ज्या ज्या घरी गणपती असतात त्या गणपती बाप्पाचं दर्शन आम्हाला भाग्य आम्ही असं समजतो का आम्ही भाग्यवान आहे का आम्हाला दर्शनाचा आणि बाप्पाचा आशीर्वाद भेटतो म्हणून. असा असाच आशीर्वाद बाप्पाचा, गणपती बाप्पाचा सर्व आमच्या काका मंडळीचा, कुटुंबाचा सातत्याने आमच्या पाठीशी राहाल एवढे मी सर्वांना विनंती करतो ना. बाप्पाचा जय घोषाने गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.